विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या वर्गातील मित्रांना कशी मदत करतात किंवा एखाद्या वेळी मित्र संकटात सापडला असेल तर तुम्ही त्याला कसे सहाय्य कराल, कशी मदत कराल किंवा त्यासाठी कसे प्रेरणारूप व्हाल? चला तर आज आपण अशाच पद्धतीचा एक छोटासा प्रसंग अभ्यासणार आहोत. प्रसंग आहे पाठ क्रमांक दुसरा, मानवतेची सद्भावना. हा पाठ मूळतः जापानी भाषेत आहे. ह्या पाठाच्या लेखिका आहेत तेत्सुको कुरोयानागी. ह्या एक जापानी लेखिका आहेत. जापानमध्ये शिक्षणविद सोसाकू कोबाशी यांनी जापानमध्ये तोमाई येथे एक विशिष्ट प्रकारची शाळा सुरू केली. तेथील शिक्षण पद्धतीविषयीची माहिती तोतोचान या पुस्तकात विविध प्रसंगांद्वारे मांडण्यात आलेली आहे. या मूळ पुस्तकाचा मराठी अनुवाद चेतना सरदेशमुख गोसावी यांनी केलेला आहे. या पुस्तकातून अपूर्व साहस हा प्रसंग येथे मानवतेची सद्भावना म्हणून देण्यात आलेला आहे. त्यात एक लहानशी मुलगी तोतोचान हिने आपल्या दिव्यांग मित्राला कशी मदत केली आणि कशी प्रेरणा दिली त्याविषयीचा प्रसंग देण्यात आलेला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपणही पाहू तोतोचानने कशी मेहनत केली, कशी मदत केली. त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा साहसचा दिवस उजाडला. तो दिवस म्हणजे तिचे आणि यासुकीचानचं गुपित होतं. तोतोचानच्या किंवा यासुकीच्या आईबाबांना कुणालाही माहीत नव्हतं की त्या दिवशी तोतोचाननं यासुकीचानला तिच्या झाडावर बोलावलं होतं. तोमोईमधल्या विद्यार्थ्यांचं प्रत्येकाचं एक झाड शाळेच्या मैदानात होतं. तोतोचानचं झाड सुद्धा कुंपाऊंडच्या बाजूला एका टोकाला होतं आणि तेथूनच कुहोनोबुत्सूच्या मंदिराचा रस्ता असे. ते झाड बरंच मोठं होतं आणि चढताना घसरून पडण्याची भीती होती. पण जरा कौशल्यानं चढलं तर जमिनीपासून जवळजवळ सहा फूट उंच फांदीपर्यंत चढता येत असे आणि ती फांदी बसायलाही फार सोयीची होती. तोतोचान मधल्या सुटीत आणि शाळा सुटल्यावर तिथे जाऊन बसायची आणि तिथून कधी उंच आकाश तर कधी रस्त्यावरून जाणारी माणसं बघायची. मुलांना आपलं झाड म्हणजे मोठी संपत्तीच वाटायची. त्यामुळे तुम्हाला जर त्यांच्या झाडावर चढायचं असलं तर त्यांना अगोदर नीट उदबीनं विचारावं लागायचं.
विद्यार्थी मित्रांनो, तेथील मुलांसाठी त्यांनी रोपलेले झाड म्हणजे त्यांच्यासाठी घरच होते. आणि त्यात पुन्हा तोत्तोचानचा मित्र यासुकी. यासुकी हा अपंग होता. लहानपणापासून त्याला पोलिओ झालेला होता. त्याचे पाय अगदी अशक्त होते. तो झाडावर चढू शकत नव्हता. म्हणून त्याची आतुरतेने इच्छा होती की मी पण झाडावर चढावं. म्हणून तो एके दिवशी तोत्तोचानजवळ आला आणि म्हणाला, मी आत आलो तर चालेल का? जणू ते झाड त्यांच्यासाठी घरच. पण यासुकीचानला पोलिओ झाला होता, त्यामुळे तो कधीच झाडावर चढला नव्हता. म्हणून तर तोत्तोचाननं त्याला आपल्या झाडावर बोलवायचं ठरवलं होतं. आणि इतर कुणाला ते समजलं असतं तर त्यांनी एकतर हास्य केलं असतं, नाहीतर सरळ असे न करण्याबद्दल सांगितलं असतं. म्हणून त्यांनी ही गोष्ट दोघातच ठेवली. देनेशाकमध्ये यासुकीच्या घरी जाण्यासाठी रॉकी स्टेशनपर्यंत तोत्तोचानला सोडवायला आला. तेव्हा त्याला मात्र तिनं खरं खरं सांगितलं, अरे कन्हई, मी आज यासुकीचानला माझ्या झाडावर नेणार आहे. ती शाळेत पोचली तेव्हा तिनं पाहिलं तर यासुकीचान फुलांच्या ताटव्याजवळ तिची वाट पाहत होता. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली होती, त्यामुळे आता शाळेत तर इतर कुणीच नव्हतं. यासुकीचान खरं म्हणजे तर तिच्यापेक्षा एखाद वर्षानं मोठा होता, पण तो बोलायला लागला म्हणजे खूप मोठा वाटायचा आणि खूप समजूतदारही. यासुकीचाननं तिला पाहिल्यावर भराभरा तिच्याकडे चालायला सुरुवात केली. एका पायावर जोर देऊन आणि तोल सांभाळत सांभाळत जमलं तेवढं भरभर तो तिच्यापर्यंत पोचला. गुपचूप एवढं मोठं साहस करण्याच्या कल्पनेनं तिच्या अंगावर रोमांचच उभे राहत होते. यासुकीचानलाही आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या. रात्रीचा विचार करून ठरल्याप्रमाणे तोत्तोचाननं पहारेकऱ्यांच्या टपरीतून शिडी ओढत ओढत झाडापर्यंत आणली आणि झाडाला टेकवून ठेवली. शिडीवर भरभर चढून शिडीवरून घट्ट धरून म्हणाली, हं चल, हळूहळू चढायचा प्रयत्न कर. यासुकीचानचे हातपाय इतके अशक्त होते की त्याला कुणाच्यातरी मदतीशिवाय एकसुद्धा पायरी चढणं अशक्य नव्हतं. तोत्तोचान चटकन खाली उतरली आणि तिनं त्याला मागून ढकलण्याचा प्रयत्न केला. पण ती बिचारी इतकी छोटीशी होती की ती फक्त शिडी धरून ठेवल्याशिवाय काहीच करू शकत नव्हती. यासुकीचाननं पहिल्या पायरीवरून पाय काढून घेतला आणि शिडीजवळ तो मान खाली घालून उभा राहिला. तोत्तोचानला वाटलं होतं तेवढं ते सोपं नव्हतं, हे तिला पहिल्यांदाच जाणवलं. काय करावं? त्याला झाडावर नेण्याची तिची इच्छा तर दांडगी होती.
यासुकीचाननंही या दिवसाची फार वाट पाहिली होती. तिनं त्याच्याकडं पाहिलं. तो इतका उदासवाणा झाला होता की त्याला हसवण्यासाठी गाल फुगवून दाखवले. वेडावाकडा चेहरा करून त्याला चिडवण्याचा प्रयत्न केला. हं, मस्त युक्ती. असंच म्हणत ती पुन्हा पहारेकऱ्यांच्या टपरीपर्यंत पोचली आणि तिनं एक रुंद पायरींची शिडी शोधून काढली. ती शिडी बांबूच्या शिडीसारखी डगमगली नसती तर तोत्तोचानला शिडी धरून उभं राहावं लागलं नसतं. तिनं शिडी ओढून आणायला सुरुवात केली. खरं तर ती भलतीच अवजड होती. पण तिच्यात आज एवढं बळ कुठून आलं कोणास ठाऊक. आणि शिडी वरच्या फांदीपर्यंत पोचतेय हे पाहून तिचा उत्साह आणखी वाढला. आता काळजी करू नकोस, तिनं मोठ्या बहिणीचा आव म्हणून सांगितलं. ही शिडी मुळीच डगमगणार नाही. यासुकीचाननं किंचित खिन्नपणे त्या शिडीकडे बघितलं आणि घामानं डगमगलेल्या तोत्तोचानकडेही बघितलं. त्यालाही घाम फुटला होता. त्यानं एकदा झाडाकडं पाहिलं आणि मग घट्ट करून पायऱ्या पहिल्या पायरीवर पाय ठेवला. शिडीच्या सर्वात वरच्या पायरीवर पोचायला किती वेळ लागला त्याचं भान दोघांनाही नव्हतं. उन्हाळ्यातली दुपार आणि सूर्य माथ्यावर आला होता. पण यासुकीला शिडीच्या माथ्यावर नेण्याशिवाय त्यांच्या डोक्यात दुसरा विचार नव्हता. प्रत्येक पायरीवर तोत्तोचान यासुकीचानचा पाय प्रयत्नपूर्वक उचलून वरच्या पायरीवर ठेवत होती आणि यासुकीचान सर्व शक्ती पणाला लावून एकेक पायरी चढत होता. शेवटच्या पायरीवर ते पोचले आणि तोत्तोचान अत्यानंदानं ओरडलीच, "हैय्!" पण पुढे? तोत्तोचाननं पटकन फांदीवर उडी मारली तरी यासुकीचान शिडीवरून फांदीवर येणार कसा? शिडीवर हात ठेवून त्यानं विलक्षण निराश नजरेने तोत्तोचानकडे तर बघितलं, पण तिला अचानक रडावंसं वाटत होतं. इतके प्रयत्न केले आणि आता? तिला त्याला झाडावर बसवून इतक्या गोष्टी सांगावयाच्या होत्या की. पण ती रडली नाही. कारण मग कदाचित यासुकीचानलाही रडू आलं असतं. तिनं त्याचा दुबळा अशक्त हात हातात घेतला. बराच वेळ तिनं हात तसाच धरला आणि एकदम म्हणाली, हं, तू त्या पायरीवर झोप. मी तुला वर ओढून घ्यायचा प्रयत्न करते. एखाद्या मोठ्या माणसानं जर तिला झाडाच्या फांदीवर बसून शिडीवर झोपलेल्या यासुकीचानला वर घेण्याचा प्रयत्न करताना पाहिलं असतं तर तो माणूस नक्कीच घाबरून ओरडला असता. ते दृश्य तसं भयानक होतं. पण यासुकीचानचा मात्र तिच्यावर पूर्ण विश्वास होता.
आणि तोतोचानचाही तर त्यासाठी स्वतःचा जीवही धोक्यात घातला होता. तिच्या छोट्या हातांनी सगळं बळ एकवटून ती फार वर खेचत होती. मधूनमधून एखादा दयाळू ढग उन्हापासून त्यांना वाचवत होता. खूप वेळानंतर ते दोघेही झाडावर समोरासमोर उभे होते. घामानं चिंब झालेले केस मागे सारत ती कमरेतून झुकून म्हणाली, माझ्या झाडावर तुझं स्वागत असो. यासुकीचान झुकून किंचित हसत कृतज्ञतेने म्हणाला, मी आत येऊ? तिथून खूप दूरवरचं आकाश दिसत होते. हं, असं असतं झाडावर चढणं, तो म्हणाला. त्या दोघांनी झाडावर बसून खूप गप्पा केल्या. ए, माझी अमेरिकेतली ताई सांगते, इकडे म्हणजे दूरदर्शन नावाचं काहीतरी असतं. तो खूप खुशीत सांगत होता. ती म्हणते ते जपानमध्ये पण आलंय की आपण घरात बसून सुमोच्या कुस्त्यासुद्धा पाहू शकू. ते म्हणजे खोक्यासारखं दिसतंय. सुमोचे पेलवान घरातल्या खोक्यात कसे मावतील? त्याचं तोतोचानला राहून राहून आश्चर्य वाटत होतं. सुमो पेलवान केवढे मोठे असतात. त्या काळात कुणाला कुणाला दूरदर्शनचं नावसुद्धा माहीत नव्हतं. तिला त्याविषयी सांगणारा यासुकीचान पहिलाच होता. आजूबाजूला पक्षी किलबलत होते आणि मुलांच्या गप्पा रंगात रंगल्या. यासुकीचानच्या आयुष्यातील झाडावर चढण्याची ती पहिली आणि शेवटची ओळ होती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, तोतोचान हिने आपल्या दिव्यांग मित्राची मदत केली, त्यासाठी प्रेरणारूप झाली. यासुकीचान हा कधी झाडावर चढू शकला नसता. त्याचे झाडावर चढल्याचे चढण्यास त्याला मदत करून त्याचे स्वप्न तिने पूर्ण केले. अशा पद्धतीने तो अशक्त आणि तरी त्याला तसे भासू न देता तिने पूर्ण उत्साहाने आणि प्रयत्नाने त्याला झाडावर चढून दाखविले. तसेच झाडावर बसून खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि आजूबाजूचे निसर्ग वातावरणाचा सुद्धा आनंद घेतला. अशा पद्धतीने मित्रांनो, तुम्हीही आपल्या मित्रांसोबत मानवतेने राहा, सहयोग करा, त्यांना आलेल्या अडचणीत त्यांनाही मदत करा, बंधुभावाची भावना त्यांच्यात वसवा. अशा प्रकारे आपणही आपल्या मित्राला सहयोग आणि प्रेरणारूप व्हावे असे काहीतरी कार्य करा. मला आशा आहे की तुम्हाला हा पाठ समजलाच असेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपापले अनुभवाच्या जगात आपण उडणार आहोत, विहरणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, चला तर आपण सगळे मिळून संवाद साधू. तुम्ही आपल्या मित्राला केलेल्या मदतीविषयी सांगा. प्रश्न दुसरा, तुम्ही शाळेत मधल्या सुट्टीत काय काय करतात ते सांगा.
प्रश्न तिसरा, तुम्हाला येत असणारी या प्रकारची एखादी साहस कथा सांगा. तोतोचानने मित्राला मदत का केली असेल? या विषयावर विचार करा बरं. विद्यार्थी मित्रांनो, आपापल्या मित्रांमध्ये नक्कीच चर्चा करा आणि आपल्या शिक्षकांनाही सांगा.